पण खरंच आम्ही वंचित राहिलोय आणि मग आम्हाला वाटतंय एखाद्या मोठ्या कुठल्या तरी आपला देश सोडून दुसऱ्या परदेशात जावावं, नाहीतर जरंगे पाटलासारख्या संघटनेत सामील व्हावं, त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही असं वाटायला लागलंय. पण असं करणं जरा चुकीचं दिसतंय, म्हणून मी आपल्या सेवेमध्ये गप आहे. त्याचा विचार करावा. आणि कोणी पत्रकार असला तर असली शब्द मात्र झाकून ठेवू नका. त्यांनी अंधारातून उजेडात आणा. मैना होती कशी बघा. चला इकडे लक्ष द्या. प्रियकराची आठवण करून झुरणारी प्रियकरीण म्हणजे त्यांची धर्मपत्नी. पण गरिबी मोठी वाईट असते, ती श्रीमंताची मेहुणी असती. अण्णाभाऊ मुंबईला गेले, त्यांनी एका महाराष्ट्रातून कर्नाटक बाजूला झाला आणि त्याच्यावर त्यांनी पती पत्नीची जशी ताटातूट झाली तशी शब्द त्या लावणीमधनं लिहिली, म्हणून कर्नाटकाला त्यांनी मैना म्हटले आणि महाराष्ट्राचं परिवर्तन केलं. चंद्र सूर्याच्या पर्यंत जग अमर राहणारी लोकशाहीरांनी लिहिलेली मैना कशी होती बघा. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती राहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती राहिली.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती राहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती राहिली.
होती बांधा रंग गहोळा कोर चंद्राची, उदित गुणाची मोठ्या मनाची सीतारामाची, हिरकणी हिऱ्याची काडी दवण्याची काठी आंधळ्याची, रेखीव भवया कमंद त्या इंद्रधनाची, हसून बोलायची मंद चालायची संताची कांता केतकी गडू पुतळी सोन्याची, नव्या नवतीची तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, माझी तिचा प्राण काय तिचा लावा. तिच्या गुणाची कशाला जायली, माझ्या जीवाची होती राहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती राहिली.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती अकाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकाई.
गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघाची, म्हणून तयारी झाली माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती भले पहाटेची, आवरावरी केली भाकर तुकड्याची. घालवत निघाली मैना मला माझी चांदणी शुक्राची. गावंदरीला एका कळी कोमजली तिच्या गुणा मनाची. शिकस्त केली तिला मी हसवण्याची. खैरात केली वस्त्राची पत्राची, दागिन्यानं मडवून काढण्याची. साज वजरटी गळ्यात माळ पुतळ्याची, कानात गोकर दंडात वेळा सरी साखळी सोन्याची. आणि नाकातनच म्हणलं होतं की तू सर्जाची. एवढं बोलून उरावर दगड फेकून वाट धरली मुंबईला जाण्याची. मैना खचली मना, अरे वा, मैना खचली मनाची, वर रुसली डोळ्यात नाही हसली गाला.
माझी मैना उभी राहिली, माझ्या जीवाची होती अकाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकाई.
मुंबईत गर्दी बेकराची, त्यात भरती झाली माझी एकाची. मोठभर मड्यावर माती पडावी तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची तंत्राची, जगणाराची मरणाराची, सिंगीची दाढीची, जोरलंडच्या तल्लम साडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, लाडच्या सोन्याच्या बुटाच्या जोड्याची आणि पुस्तकाच्या तडीची. हित पैदास भलती शिरजोराची, चोराची, भांडवलदाराची, आयत खावा हरामखोराची. म्हणून अण्णाभाऊनी सांगितलंय, तर मी शेवट अण्णाभाऊचंच नाव घेतो. म्हणे अण्णाभाऊ साठे घर बुडाली गर्वाची, जबरीची, जुलमीची, निगुळबिला कत्तल झाली इंद्रजिताची, 14 चौकड्याच्या राज्य रावणाची लंका जळली त्याची. तीच गत झाली स्वातंत्र्य मुंबई म्हणणाराची, कत्तल झाली महाराष्ट्र नावाची. आता वळू नका, वळू नका, कोणी पळू नका, कोणी जळू नका.
माझी होती अकाई, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती. या ठिकाणी.